हां, अहो मॅडम ऐका की, अहो नाही करायला लागलं कुणी. तुम्ही तर म्हणले होते की तुम्ही एकट्या मेंबर व्हा, नंतर लय पटापट पटापट मेंबर होतात म्हणून. हो, अहो नाही ना, मी चार मैत्रिणींकडे जाऊन आले, माहितीये का? त्या काय म्हणल्या, तू आत्ताशी फसलीस, आम्ही लय आधी फसलोत म्हणून. आता मला काय माहिती, तुम्ही म्हणले तुम्ही एक मेंबर व्हा आणि तुम्हाला काहीच नाही करायचं आणि फक्त तिघी मैत्रिणी द्या म्हणून. हो, माहिती आहे का तुम्हाला? पहिल्या मैत्रिणीच्या घरी गेले आधी, आमची एवढी चांगली मैत्री होती, तिला म्हणलं अगं बाई मी जॉईंट झाले, तू जॉईंट हो, मी जॉईंट झाले, तू जॉईंट हो. हसायला लागली माझ्यावर, माहितीये का तुम्हाला? म्हणली तुला उशिरा तुला माहित झालं, हे आम्हाला आधीच माहिती आहे म्हणले, याचं काही खरं नसतंय, ह्या कंपन्या अशाच असतात म्हणली की हे जॉईंट करा आणि ते जॉईंट करा आणि ते जॉईंट करा, आपल्या खाली तुमची ती साखळी तयार होईल आणि मग तुम्ही मला किती स्वप्न दाखवले बरं. हा, तुम्ही मला ते दाखवलं तुमचं घरी मेडल लावलेलं आणि हे न ते न. असं कुठं असतं माझ्या खाली? मी एक एक मेंबर व्हाय नाही, मला जवळजवळ महिना झाला एक मेंबर व्हाय नाही, आणि तुमचे एवढे मोठे कसे होतात, एवढे कसे होतात सांगा बरं तुम्ही. अहो महिना झाला मी किती मैत्रिणींच्या घरी गेलोय, हे म्हणता माझा नवरा नको म्हणला, माझं पोरग नको म्हणलं, माझा नवरा नको म्हणला, माझं पोरग नको म्हणलं. कुणी कुणी तर म्हणलं आम्ही लय फसलोत, आधीच झालेलं आहे हे सगळं, तुला माहिती पाहिजे. आता मी नवीनच गावाकडनं इथं आले, मला काय माहिती मॅडम. तुम्ही असं नाही करायला पाहिजे ना. मला माझे पैसे द्या बरं परत. पैसे नाही देत तुम्ही परत. आणि जॉईन झाल्यावर मग आता झालं ते माझं आयडी आलं, सगळं आलं, सगळं आलं, ती कंपनी कुठे आहे, मी कुठे जाऊ शोधायला कंपनी? कंपनीकडे जात असतात कुठे शोधायला? मला तुमची माहिती आहे, तुमच्याकडेच मी येणार ना. असं कसं म्हणतात तुम्ही? असं असं कसं म्हणायला लागलो तुम्ही आता? आता मला नाही मेंबर भेटायला लागले ना. मेंबर भेटणं एवढं सोपं आहे, मग माझे मेंबर तुम्ही करा बरं. तुम्ही काय म्हणले, तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, आम्ही तुमचे मेंबर करूत म्हणून. अहो मी गावाकडनं आले, मला काय माहिती, तुम्ही सांगा बरं. तुम्ही म्हणल्या की हे लय मी आतापर्यंत एवढे कमवले तेवढे कमवले, या देशात गेले आणि त्या देशात गेले, तिकडं गेले इकडं गेले. अहो मी माझ्याच पैशाने एवढं गावभर फिरले ना. तुम्हाला पण ते आयडी काढायला पैसे दिले, मेंबर व्हायला पैसे दिले, आणि मी माझ्याच पैशाने सगळ्या गावभर हिंडायला लागले ना मैत्रिणी शोधत. अहो एक बी व्हाय नाही. असं कसं म्हणता तुम्ही सांगा बरं? का तुम्ही देतात मला पैसे फिरायला? अहो साधं बाहेर भूक लागली तर वडापाव बी मला माझ्याच पैशाने खावं लागतंय, काय कंपनी देणार आहे का मला? आणि आता माझं एक मेंबर झाल्यावर एक मेंबरला मी एवढी फिरते, बाकीच्या मेंबरला कधी फिरू तुम्ही सांगा बरं?
तुमचे कसे होतात मला काय माहिती, तुमचे कसे होतात मेंबर? तुमच्या ओळखी असतील, तुम्ही ते लोकांना तुम्हाला सांगता येत असेल. मी पण लय सांगितलंय ना बाबा, तुम्ही एक मेंबर व्हा, त्या मॅडम आहेत त्यांनी एवढं कमवलंय, तेवढं कमवलंय, तेवढं कमवलंय. माझ्याकडे बघून हसायलाच लागले सगळे. तुम्हाला काय सांगू मी आता, माझ्या घरात माहित नाही ना मी पैसे दिलेत तुम्हाला, मी माझा आयडी काढलाय, मी मेंबर झाले. घरातले चार बनवाव तुम्ही म्हणतात, मग आता मी एकटीच डुबले, घरातल्या चार जणाला घेऊन बी डुबू काय? ती कंपनी कुठे आहे हे तरी सांगा ना, तुम्हाला बी माहित नाही कंपनी कुठे आहे, तुम्ही कंपनीसाठी काम करतात. अहो लय भारी बाबा, तुम्ही लय भारी. मग अशीच आता मला माझे मेंबर गेले, घेतलं तुम्ही माझं मेंबरशिप. आता कुणाला सांगू घरात पोराला? अहो माझं पोरग नाही तेवढं शिव्या दिलं ना मला की तुला इथं ह्याच्यामुळे आणलंय का म्हणून. असं नसतंय ना, असं असतंय का? म्हणजे आता मी माझे पैसे तुम्हाला भरलेत आणि आता अजून पोराचे बी पैसे भरू, मग मीच भरू आणि त्याला नको सांगू. हो लय डोकं चालवतो बाई तुम्ही. नाही नाही, मला माझे पैसे परत देऊन टाका, ते मला माझ्यासोबत होत नाही ते मेंबरशिप मला कोणी भेटत नाही. मैत्रिणीला पण विचारलं, त्या कुणी कुणी पण येत नाहीत त्याच्यामध्ये. तुमचं ते कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये घेऊन येऊ त्यांना कार्यक्रममध्ये, तुम्हाला ते सत्कार, तुमचा सत्कार बघायला त्यांना घेऊन येऊ. अहो बाई मलाच नाही कुणी येऊ देणार. मलाच आता मी घरात सांगितलं ना मला जायचं सत्कार, मॅडमचा सत्कार आहे तर कुणी नाही म्हणणार जा म्हणून, माहिती आहे का तुम्हाला? नको नको नको, मला माझे पैसे परत द्या, तुम्ही नाही देऊ शकत. आता आयडी झालं म्हणून नाही देऊ शकत, म्हणजे गेले माझे पैसे. आता मला मेंबर बी भेटणार नाही कुणी. तुम्ही करताल मेंबर, तुम्ही करा की मग. मग ते माझ्या ओळखीचे पाहिजे, माझ्या ओळखीचं कोणी नाही होत. मी लय पाहिलं, महिनाभर फिरून पाहिलंय, आपली टाप नाही बाबा. पैसे अजून घालायचे, वडापाव बी मला माझ्या पैशाने खावं लागतंय, रिक्षाने फिरावं लागतंय. नाही हो, असं का तुम्ही नवीन नवीनच आता इथलच्या बायकांना माहिती आहे, मला माहित नाही ना. तुम्ही म्हणल्या ओ काय ते उसके आगे जीत है, इसके आगे जीत है. मला वाटलं खरंच जीत आहे. इथं गावाकडून येऊन म्हणलं इथं नवीन काहीतरी करता येईल बाई आपल्याला. तुमचे ते मंजिल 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 ऐकूनच मला स्वप्न भारी भारी पडले माहितीये का. हे मंजिल आहे, वो मंजिल आहे, हे जीत आहे, ते जीत आहे. तुम्ही बोलताच लय भारी राव. मग एवढ्या लोकांच्या समोर तुम्हाला बोलता येतंय म्हणून तुम्ही बोलतात. आता आमच्यासारख्याला कुठे येत असते बोलता.
आमच्यासारखंच कुणी ऐकून तरी घेईल का? मला नाही येत बा बोलता ते इस मंजिल के पीछे वो मंजिल है, उस मंजिल के पीछे वो दौड है, वो ते ते आपल्याला नाही जमत. मी माझे पैसे भरले, तुम्ही म्हणले म्हणून, तुमची आणि माझी चांगली ओळख झाली म्हणून भरले बरं. व 4च दिवसात ओळख झाली म्हणून भरले. असं नाही ना, आता माझ्या कुणीच मैत्रिणी तयार व्हायनात, गेले का माझे पैसे बुडीत बरं सांगा बरं तुम्ही. आता एखादं झाल्यावर तुम्ही बघताल होय. नाही हो, मी लय पैसे जपवले होते माहितीये का तुम्हाला, काय माहिती मी पैसे जपू जपू ठेवले होते. मग मेंबर व्हायचं म्हणजे पैसे माझे गेले ना पैसे. आता सगळ्याला म्हणले मी ते मेंबर व्हा, तुमचा असा पुढं फायदा होईल, तसा पुढं फायदा होईल, तसा पुढं फायदा होईल, तेवढे मेंबर आल्यावर तुमची साखळी तयार होईल. त्या सगळ्यांनी माझी साखळी आताच तोडली. त्या म्हणल्या काय नसतं होत, तुला अक्कल नाही का? मला म्हणायला लागले तोंडावर, मला म्हणायला लागले अक्कल नाही का तुला, आम्हाला विचारायचं तरी. तुम्ही म्हणलं नको नको नको, आधी तुम्ही जॉईंट व्हा आणि मग त्यांना जॉईंट करा, मग तुमच्या नावाच्या खाली त्यांचे नाव आल्यावर तुम्हाला फायदा होईल. मग मी आधी सांगितलंच नाही त्यांना, मला काय माहिती त्यांना सगळ्याला माहिती आहे म्हणून. नाही असं नसतंय. आता उद्या कुणाच्या घरी जाऊ? रोज जायचं काय सोपं आहे का मॅडम? किती लांब येते, माझ्याकडे गाडी नाही, मला गाडी नाही चालवता येत. हो, ते गाडी न गोडी चालवता येत असते तर मग मला जमत असते होय ते, मला नाही काय जमत तसलं. उगा जावं लागतंय मला रिक्षा करून, रिक्षाचे पैसे वेगळे द्यावे लागतात बाहेर. नाही बाबा, मी लय अडकले हो मॅडम, मला माझे पैसे परत द्या. तुमचं असेल कुणी तर ते ते नावं टाका मग माझ्या मेंबर म्हणून माझ्या खाली टाका. तसं नाही जमत, तसं कसं नाही जमत सांगा बरं तुम्ही आता. हो मला नाही माहिती, ते माझे करा, नाहीतर हे नाही मंजिल आणि ते जीत आणि ते नको मला काही. ते जीत के आगे दौडे, मी महिनाभर दौडले दौडले पण काही शक्य होत नाही माझ्याकडनं, ते दौड बी नाही आणि जीत बी नाही. ते माझेच पैसे आता मी एवढे दिवस सासून सासून आणलेले, इथं म्हणलं काय शहरात आले तर फिरता येईल, तर ते माझे पैसे अडकून बसले बरं. नाही तसं नका करू.